नमस्कार स्वागत आहे. नमस्कार, स्वागत आहे.
अगं अगं अगं, हाय, हॅलो,
गुड मॉर्निंग, तुमचं स्वागत आहे.
कसे आहात तुम्ही सगळेजण?
डन डन
मस्तच असाल. आता झालंय परमचं. चला तर मग हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सर्वजण? नक्कीच मस्त असाल आणि हसत असाल आणि असेच हसत हसत आमचे छान छान व्हिडिओ बघत असाल. हे बघा, हे तिकडे की आता वाजत आले बारा. काय वाजत आले बारा आणि हे कार्टून आता कधी चहा आणि टोस्ट खातंय. बारा वाजता कोणी चहा पितं का? तर आत हो हो आ, बघितलं ना त्यांनी, बघितलं बघितलं. बरं बघ, दाखव त्यांना, दाखव काय दाखवायचं. छान छान, व्हेरी गुड. बस. तर आजचा ब्लॉग नक्की कंटिन्यू करा, पूर्ण बघा, स्किप न करता. मला म्हणजे समजतंय की तुम्ही क्लिनिंगचे व्हिडिओ बघून बघून बोर होता बोर होत आहेत, त्यामुळे आजच्या ब्लॉगमध्ये नक्कीच इंटरेस्टिंग आणि वेगळं काही बघायला भेटेल, तर त्यामुळे आजचा ब्लॉग कंटिन्यू करा.
आजचा व्हिडिओ आहे की मोठ्या केसांना आपण स्वतः घरच्या घरी मेहंदी कशी लावू शकतो, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर सगळ्यात पहिले मी केस कंगव्याने विंचरून घेतले, जेणेकरून केसामध्ये गुंता राहणार नाही. त्यानंतर मधून भांग पाडून केसांचे दोन पार्ट करून घेतले. ते यासाठी की कुठे जर पांढरे केस असतील तर ते आपल्याला दिसतील आणि मेहंदी लावताना पण आपल्याला सोयीस्कर होईल, जेणेकरून आपण सगळ्यात पहिले पुढच्या भागाला मेहंदी लावणार आहे, जो आपण पुढून दोन पार्ट केलेले असतात तिथे. कारण याच्यामुळे काय होतं की आपण एक एक पार्ट कंप्लीट कर करतो आणि मागचे जे केस आहे की त्यांना पण आपल्याला मेहंदी लावणं सोयीस्कर होतं. तर अशा प्रकारे माझं केसांची बट घेऊन मेहंदी लावायचं काम सुरू झालेलं होतं. तुम्हाला दिसतंय की मी कुठे मेहंदी लावते, कुठे लागत नाहीये. तर ते याकरता आहे की मला थोडंसं मागचं दिसत नाही केसांचं, पण जेवढं शक्य होईल तेवढं मी नीटपणे छान लावत असते. तर मी सगळ्यात पहिले केसांचा आपला पुढचा भाग असतो ना तो कंप्लीट करत असते मेहंदी लावण्यासाठी. तर हे बघू शकता तुम्ही की माझा पुढचा भाग जो आहे एक साईडचा तो कंप्लीट झालेला आहे. आणि जिथे जिथे आपले सुटलेले असतात ना केस मेहंदी लावायचे ते मी नंतर एंडिंगला सगळं बरोबर टचअप करून घेत असते. तर तुम्हाला वाटत असेल की हिने काय आज मेहंदीचा व्हिडिओमध्येच काढला, तर असं आहे की आम्हाला जायचं आहे गावाला. तर म्हटलं आपण जेव्हा गावाला जातो तेव्हा थोडं नीटनेटकं होऊन जावं, थोडे केस वगैरे शायनिंग केले तर छान वाटतं, म्हणून ही सगळी तयारी आहे आमची गावाला जाण्याची. तर गावाला म्हणजे मी काही माहेरी नाही जाणार आहे, सासरी.
तर सासरी मला एक दोन दिवस जायचं आहे, तर म्हटलं चला थोडं आपण नीटनेटकं व्हावं आणि मगच जावं. त्याकरता मी आज मेहंदी लावायचं ठरवलेलं होतं. आणि मी म्हटलं मेहंदी जरी म्हणजे गावाला जायचं जरी निमित्त असलं तरी पण तुम्हालाही समजेल की मोठे केस असल्यावर आपण मेहंदी कशी लावू शकतो. नाहीतर आपल्याला नेहमी मेहंदी लावण्याकरता एक ना एक लेडीजची गरजच पडते की आपण कोणाला कोणाला सांगतच असतो की मला हेल्प कर, मला मेहंदी लावायची आहे. तर तुम्हाला पण कोणाची गरज पडायला नको आणि स्वतः तुम्ही स्वतः मेहंदी लावू शकाल याच्याकरता मी आजचा व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय की माझा केसांचा जो पुढचा भाग आहे की तो पूर्णपणे मेहंदी लावून झालेला आहे. आणि ना मैत्रिणींनो, तुम्ही अशी मेहंदी लावून घेत जा आणि जर कुठे भाग सुटतो ना केसांचा तर तिथे तुम्ही नंतर हात फिरवून मेहंदी लावू शकता. आणि जर तुमच्याकडे कोणी एक्स्ट्रा असेल की जो तुम्हाला मागच्या साईडने पण जिथे जिथे सुटलं तिथे मेहंदी लावून देऊ शकत असेल तर अतिशय चांगली गोष्ट आहे. पण माझ्याकडे तर कोणीच नाही आहे, त्यामुळे जेवढा व्हिडिओ चालू होता तर तेवढं मी केसांना टचअप करत होते. पण नंतर व्हिडिओ बंद केल्यानंतर मी पुन्हा सगळ्या बाजूंनी केसांना हात फिरवला आणि मेहंदी लावून घेतली. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की जिथे खालचे केस शिल्लकच राहिलेले की जिथे मेहंदी लागलेली नाही आहे. आणि ना व्हिडिओमध्ये आपण सगळं डिटेल दाखवू शकत नाही कारण व्हिडिओ खूप सारा मोठा होऊन जातो. त्यामुळे मी जेवढं शक्य होईल तेवढं तीन चार मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मेहंदी दाखवले, मेहंदी कशी लावायची ते दाखवले. पण मग नंतर माझं काम हेच चालू होतं की जिथे जिथे केस सुटलेले तिथे टचअप देण्याचं आणि मेहंदी लावण्याचं. तर मला नक्की सांगा की तुम्हाला कशी वाटली की मी घरच्या घरी मेहंदी स्वतः एवढ्या मोठ्या केसांना लावू शकते. आणि तुम्हालाही या व्हिडिओची नक्की हेल्प होईल आणि तुम्ही पण घरी ट्राय करू शकता. तर प्लीज तुम्ही हे घरी एकदा ट्राय करून बघा.
फायनली माझी केसांना मेहंदी लावून झाली आहे. किती वाजलेत? पावणे दोन. तर पावणे दोन वाजता आता मी मेहंदी लावली आहे. फक्त पंधरा वीस मिनटं मी ठेवणार आणि मग हेअर वॉश करणार आहे. तर बघू शकताय बघा किती कलर आलेला आहे. फक्त पाच दहा मिनटात एवढा कलर येतो. तर बघूया. का हसताय तुम्ही? ये मी व्हिडिओ करते ना, हे हसताय. यांना ना अजिबात व्हिडिओ करताना म्हणजे शांतता राहत नाही. ठीक आहे, चला आता दोन वाजले की मी हेअर वॉश करते आणि मग तुम्हाला दाखवते की केसांना किती कलर आला आहे. आता वाजलेत सव्वा दोन आणि मी म्हटल्याप्रमाणे पंधरा मिनटात हेअर वॉश केला. पंधरा मिनिटांनी तरी माझ्या केसांना बघा केवढी मस्त अशी शायनिंग आलेली आहे. आणि ब्राऊन कलर यूज केलेला मी मेहंदीमध्ये ब्राऊन कलर आणलेला, त्याच्यामुळे तुम्हाला केसांमध्ये थोडंफार असं ब्राऊन शेड दिसतोय. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा घरी की कसं कशी मेहंदी होती किंवा पंधरा वीस मिनटात किती छान शायनिंग आली आहे. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल की मेहंदी कशी भिजवली होती तर तो व्हिडिओ नक्की मी टाकेल. आणि तुम्ही सांगा की केसांना शायनिंग आली आहे किंवा नाही, तर कसे वाटतं केस वगैरे सगळं सांगा. ठीक आहे, चला मग ब्लॉग कंटिन्यू करू. आता वाजत आले नऊ. आज आहे ना मला स्वयंपाकाला एवढा उशीर झालेला आहे, अजूनही माझा स्वयंपाक कंप्लीट झालेला नाही आहे. किचन आवरायचा बाकी आहे. झालं असं की आज बनवायचे होते अंडा करी, अंड्यांची मस्त मसाल्याची भाजी बनवावी असं डोक्यात होतं, पण सगळं केलं आणि मिक्सरमध्ये मसाला टाकला, मसाला काढायला तर डायरेक्ट मिक्सरचं भांडंच आहे की जे खराब झालं. इतका वैताग आला. पुन्हा मग शेजारी तो मसाला दिला करायला, तर त्या मसाल्यामध्ये सापडलं मिक्सरच्या भांड्याचे तुकडे. वापस तो मसाला फेकला, पुन्हा भाजला, पुन्हा केला. तर जे बॉईल केलेले अंडे होते ते माझ्या हिरोंनी एक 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 करून संपवून टाकले. आता पुन्हा मला ते अंडे आणले, पुन्हा मी ते आता बॉईल केले. हो तूच आणले ना, बॉईल केले आणि आता भाजीला फोडणी देईल. मला इतका वैताग आलाय ना आज स्वयंपाकाचा की म्हणजे कधी कधी इतके म्हणजे प्रॉब्लेम्स होतात ना, हे झालं का ते, ते झालं का हे. आणि त्यात अजून माझ्या परमचं जेवण राहून गेलंय, बिचारायला आठ वाजताच जेवायला लागतं, तर आज एवढं राहिलं. हो ना पमा, भूक लागली पमा तुला? नाही? तू काय खाल्लं? अंडे? तुझं चाललंय मम्मी मी अंडे खाऊ, मम्मी मी अंडे खाऊ.
एक
आता भाजीमध्ये टाकले ना. काय आवडता?
अंडे.
काय आवडता
रोज हो संडे हो के मंडे, रोज खाओ मम्मी के डंडे.
तुला? अंडे खायचे?
हा.
त्याच्यामुळे ना आज इतकं वैताग आलाय मला, अक्षरशः एकदम कंटाळा आलेला आहे स्वयंपाकाचा. आणि असा उशीर झाला ना नऊ सव्वा नऊ की जाम कंटाळा येतो मला करायचा. ठीक आहे, जाऊ द्या आता, काय असं चालूच राहतं, होत राहतं कधीतरी. तर मग आजचा तुम्ही व्हिडिओ बघितलाच, मेहंदी की जी मी स्वतःच लावते. तर म्हणजे शॉर्ट जर केस असले ना तर इझिली आपण लावू शकतो, पण असे मोठे केस म्हटले का मेहंदी लावायला खरंच एक एखाद्या बाईची गरजच पडते आपल्याला. पण जसं मी लावलं स्वतः करून तसं तुम्ही घरी एकदा ट्राय करून बघा. तुमचे किती मोठे केस असू द्या, तुम्हालाही नक्की स्वतःहून लावता येईल. आणि केसांना छान मस्त अशी शायनिंग येते. पंधरा वीस मिनिटातच केस मी वॉश करते. तर मला तेही नक्की कमेंट करा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. आणि जर तुम्हाला मेहंदी भिजवतानाचा व्हिडिओ पाहिजे असेल तर ती पण कमेंट करा, तर तो पण व्हिडिओ मी नक्की करेल. बरं झालं सायकल आणली. कुठे चालला सायकल घेऊन? कुठे चालला?
कुठे चालला? सायकल आणलो. माझ्या परमची ना भाषाच वेगळी आहे. सायकल आणलो, सायकल गेलो, तुम्ही आलो, आम्ही आलो. हो ना परम? कशी भाषा आहे तुझी? कशी भाषा आहे? तू आला वापस आलो वापस. ठीक आहे, चला आता मग आजची बडबड इथंच थांबवते आणि आजचा ब्लॉग एंड करते. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला पाहिजे.
व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा आणि जर कोणी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर एक सबस्क्राईब करा आणि कमेंट कमेंट करायला विसरू नका.
करा, विसरू नका.
चलो बाय, good night.
चलो bye, good night, good night, bye.
तू करा ना बाय बाय कर ना. Bye, see you. चलो बाय.
चलो.